नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच रहा बाबांनो. ज्याची आतुरता होती ते आपले लाडके बाप्पा ढोल ताशाच्या गजरात आपल्या सिंहासनावर येऊन बसले. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझी तब्येत जरा बरी नाही हा, पण बाप्पाच्या आशीर्वादाने आता जरा बरी हा. आता सगळे कोकणकर बाप्पाची सेवा करण्यात दंग झाले आहेत. बाप्पाची पूजा, बाप्पाला वेगवेगळे प्रसाद, त्यानंतर आरती आणि रात्री भजन. या तुमका बघूचा असत तर नक्की आमच्या कोकणातच या. तुमका या कोकणातच बघूक मिळत. आणि एक कळकळीची विनंती, रात्री भजनाक जाताना उसळपाव, वडापाव असा असत तरच जाऊक हवा असा काय मनात आणू नका. तुम्ही रोज भजनाक जावा, फक्त जाऊ नका. आपल्या बुवाकडे पण लक्ष द्या, तो काय म्हणताय, आपल्या काय म्हणूक हवा या लक्षात घ्या. म्हणजे भजन करूक बुवाक पण बरा वाटतला. हे बघा, आमच्या घराच्या समोर हिरवागार असा शेतीचा मळा हा. हे आमचं चव्हाणांचं घर. आता तुमका आमच्या बाप्पाचं व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घडवितो.
आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले. पाहुनिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी. पाहुनिया भाव भक्ती भक्तांच्या भेटीसाठी. आले आले हो. आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले. आले आले हो आले आले गणपती बाप्पा आले.
व्हिडिओ बघून झाला तरी आमच्या बाप्पांचं दर्शन घ्यायला सर्वांनी नक्की या.